अख्ख्या जगाला एका मोठ्या महायुद्धात ज्याने अक्षरशः दावणीला बांधले होते, जगातील महासत्तांना त्याने नेहमीच पाण्यात बघितले, ज्याचे स्वप्न होते जगावर राज्य करायचे, हे जग काबीज करायचे, असं स्वप्न पाहणारा हुकुमशहा तोही भाऊबंदकीपासून सुटला नाही. दुसऱ्या महायुद्धात ज्याचा सख्खा सावत्र पुतण्या अमेरिकेच्या नौदलाकडून त्याच्या विरोधात लढला, अशा क्रूर शासकाला देखील आपल्या माणसांपासून स्वतःला वाचवता आले नाही. जर्मनीचा हुकुमशहा म्हणून जगभर प्रसिद्ध असलेला, ज्याच्या विक्षिप्तपणामुळे संपूर्ण जगच नव्हे तर त्याची आपली माणसंसुद्धा त्याची कट्टर शत्रू झाली, असा ॲडॉल्फ हिटलर. त्याचे हिटलर हे नाव कसे पडले पाहूयात. काय आहे हिटलर घराण्याचा इतिहास. हिटलरचे वडील खरे तर आयोलिस हे मूळचे ऑस्ट्रियाचे होते. तेव्हा ते जर्मन साम्राज्याचा एक भाग होते. हिटलरची आजी शिकेल गुबरे हिचा तरुणपणात पाय घसरला आणि ऑयलिस म्हणजे हिटलरच्या वडिलांचा जन्म झाला. त्यानंतर हिटलरच्या आजीने बेचाळीसाव्या वर्षी जोहान जॉर्ज हिडलर नावाच्या व्यक्तीशी लग्न केले. हिटलरच्या वडिलांना सावत्र बाप मिळाला. पुढे हेडलर हे नावामध्ये ऑयलेसने बदल करून हिटलर हे नाव लावून घेतले. त्यानंतर क्लोरा नावाच्या एका मोलकरणीशी हिटलरच्या वडिलांनी लग्न केले. त्यांना पाच मुले झाली. त्यातील तीन मुले वारली आणि दोनच शिल्लक राहिली. त्यातलाच एक मुलगा ॲडॉल्फ. लहानपणी ॲडॉल्फ म्हणजे हिटलर खूपच रोगीट होता. त्याचे त्याच्या वडिलांशी कधीच पटले नाही. वडिलांच्या मृत्यूनंतर असलेली दोन मुले, त्यातील एक ऑलॉइस ज्युनियर हा कामाच्या शोधात इंग्लंडला गेला व तो तेथे स्थायिक झाला. त्याचा मुलगा विल्यम हिटलर हा मोठा झाल्यावर नोकरीसाठी जर्मनीला काकांकडे आला. तेव्हा ॲडॉल्फ हिटलर जर्मनीचा मोठा नेता बनला होता. त्याने लग्न केले नव्हते, परंतु असे म्हणतात आपल्या सावत्र बहिणीच्या मुलीशी जेली रुबेलशी त्याचे अफेअर होते, परंतु कुणीही त्याची खात्री देत नाही. रुबेलच्या शिफारसीमुळे विल्यमला नोकरी मिळाली. पुढे ॲडॉल्फ हिटलर जर्मनीचा हुकुमशहा बनला. विल्यमलाही नोकरी मिळाली होती. आपल्या काकांना मोठे बनलेले पाहून विल्यमला सुद्धा काकांप्रमाणे मोठे व्हायचे होते. त्यासाठी तो हिटलरला आपल्या घराण्याचे काही सिक्रेट्स मीडियापुढे सांगेन म्हणून ब्लॅकमेल करत असे. यापैकी एक सिक्रेट्स म्हणजे हिटलर हा आर्यवंशाचा नसून तो ज्यू रक्तातील वंशाचा आहे हे होतं. त्यामुळे हिटलर आपल्या पुतण्यावर कायम चिडून असायचा. हिटलरला आपली खरी ओळख कधीच सांगायची नव्हती. अशातच एक दिवस विल्यमचा काटा काढायचे हिटलरने ठरवले, परंतु हा प्लॅन विल्यमला कळाला व तो लंडनला पळून गेला. विल्यमला आपल्या काकांबद्दल भयंकर राग निर्माण झाला. तेव्हा त्याने हिटलरच्या विरोधात एक लेख लिहिला.
Why I am hate my uncle हा लेख वाचून हिटलरच्या तळपायाची आग मस्तकाला गेली, पण तो काहीही करू शकत नव्हता. तरीही अनेक गुप्त यंत्रणा विल्यमला मारायला लंडनमध्ये फिरत होती. अखेर जीव वाचवण्यासाठी तो आपल्या आईला घेऊन अमेरिकेला आला आणि त्याच दरम्यान दुसऱ्या महायुद्धाला तोंड फुटले होते. पण त्याचे हिटलर हे नाव पाहून त्याला कोणीही सैन्यात नोकरी देत नव्हते. अखेर खूप प्रयत्न केल्यानंतर त्याला अमेरिकन नौदलात फार्मासिस्ट मेड म्हणून नोकरी मिळाली. दुसऱ्या महायुद्धात त्याने खूप शौर्य गाजवले. युद्ध संपले तेव्हा हिटलर घराण्याचा तो एकमेव व्यक्ती जिवंत होता. त्याच्या काकाने जर्मनीचा पराभूत झाल्याने स्वतःला गोळी मारून आत्महत्या केली होती. त्यानंतर आपले कलंक असलेले हिटलर हे नाव बदलून विल्यम याने स्टुअर्ट हुस्टन करून घेतले. त्यानंतर हिटलर हे नाव कायमचे नामशेष झाले.